Embryo Donation म्हणजे काय? ज्या जोडप्यांमध्ये त्यांच्या स्वतःच्या स्त्रीबीज आणि पुरुष बीजावरून जर गर्भधारणा होणे काही कारणास्तव शक्य नसेल, अशा जोडप्यांमध्ये इतर स्त्री आणि पुरुषांचे स्त्रीबीज आणि पुरुष बीज वापरून जर गर्भ बाहेर तयार केला आणि तो गर्भ जर गर्भपिशवीमध्ये त्यांच्या सोडला, तर त्याला आपण Embryo Donation म्हणतो. मग Embryo Donation कुठल्या पेशंटमध्ये करायला पाहिजे? ज्या जोडप्यांमध्ये पुरुषांमध्ये शुक्राणू नाही आहेत, त्याबरोबर स्त्रीमध्ये सुद्धा लो AMH, कॅन्सरमध्ये ओव्हरी काढणे, अवेळी पाळी जाणे किंवा नैसर्गिक पाळी जाणे, अशा वेळेला जर स्त्री बीज तयार होत नसतील तर त्या पेशंटमध्ये आपण Embryo Donation करतो. Embryo Donation चे रिझल्ट कसे असतात? एम्ब्रियो डोनेशनचे रिझल्ट सेल्फ ट्रान्सफरपेक्षा निश्चित जास्त असतात. म्हणजे जर थोडक्यात जर सांगायचं झालं, आशाहीन जोडप्यांसाठी मातृत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी Embryo Donation हे एक वरदान आहे असं आपण म्हणू शकतो.